नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे न्यायालय या ठिकाणी आलो आहोत. सहा डिसेंबर निमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम बार असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. काही आपल्या सोबत या ठिकाणचे जे ऍडव्होकेट आहेत आणि अध्यक्ष साहेब आहेत, त्यांना देखील आपण काही प्रश्न विचारू. सर, काय सांगणार, अ, आज सहा डिसेंबर निमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, काय?
सालाबादाप्रमाणे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोसिएशनचे जे काही पदाधिकारी आहे, जे धुळे बारचे पण उपाध्यक्ष आहे, मधुकरजी भिसे असतील, बाकीचे आमचे वकील बांधव असतील, धुळे बार असोसिएशन, अं, धुळे कर्मचारी असोसिएशन, काही ज्येष्ठ विधिज्ञ आहे विलास जालटे साहेब, जितेंद्र निळे साहेब, जुगनू गायकवाड असतील, बाकीचे आमचे वकील मंडळी, लायब्ररीचे जे काही सदस्य आहेत, ते काही कार्यकारिणीचे पदाधिकारी आहेत, सर्व एकत्रित येऊन हा मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. हा रक्तदानाचा कार्यक्रम हा सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात आज हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी सुमारे एकशे तीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्याच्या पूर्वी पण अशाच पद्धतीने रक्तदान हे आमच्या बार असोसिएशन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोसिएशन माध्यमातून हे केलं जातं. महापरिनिर्वाह निर्वाह दिन हा जो काही साजरा केला जातो हा वेगळ्या पद्धतीने साजरा व्हायला पाहिजे. सर्वसामान्यांना आपण काय काय देऊ शकतो या मोठ्या भावनेने आमचे मधुकर भिसे हे नेहमीच आयोजित करीत असतात.
सर, काय सांगणार, आतापर्यंत किती लोकांनी आज रक्तदान केलं?
आज आज सुमारे ना पंचावन्नच्या वरती रक्तदात्यांनी ब्लड डोनेशन आज केलेलं आहे.
काय सांगणार, याचा उद्देश काय? आज रक्तदान शि- केल्यानंतर याचा उद्देश काय असेल?
रक्तदानाच्या माध्यमातून ही सेवा केली जाते सर्वसामान्यांची. आज सर्वसामान्य जेव्हा एखादा पेशंट कुठल्याही दवाखान्यामध्ये ऍडमिट होतो तर त्याला जे लागणारं रक्त आहे ते बिना विलंब ते मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे तो एखाद्याचा जीव वाचवू शकतो. एखाद्यांना जे काही त्याच्यामुळे जे काही कष्ट पुरतात, जो काही खर्च येतो ते कमी खर्चात कमी वेळामध्ये त्यांना ती सुविधा उपलब्ध होते. तर सर्वसामान्यांना या पद्धतीने आम्ही न्याय देऊ शकतो या भावनेतूनच हे सगळं काही केलं जातं.
तुम्ही बघू शकतात, आज एक खरोखर अ, ऐतिहासिक सारखी ह्या ठिकाणी घटना झाली आहे. वकील अ, संघाच्या माध्यमातून जीवनदान देण्याचं काम देखील आज या ठिकाणी रक्तदानाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. अनेकदा तुम्ही बघू शकतात, इ- इतर लोक रक्ताच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस तुटवडा होतो त्यावेळेस रक्त मिळत नाही. आज धुळे बार असोसिएशनच्या माध्यमातून रक्तदान करून जीवनदान देणं हे देखील फार मोठी आज या ठिकाणी ऐतिहासिक अ, गोष्ट झाली आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जानी पवार, D चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय.